पालम तालुक्यातील कोळवाडी हे दोन धरती आबा जनजातीय उत्कर्ष अभियानात समाविष्ट आहेत. याचे शासकीय परिपत्रक निघाले आहे, पण स्थानिक पातळीवर या योजनेच्या अंमलबजावणीसाठी काहीच हालचाली नाहीत. याच धर्तीवर लातूर जिल्ह्यात सदरील अभियान राबविले जात आहे. विविध स्टॉल, दुकाने, आस्थापने उभारून आवश्यक ती कागदपत्रे व माहिती देऊन जनजागृती केली जात आहे. परभणी जिल्ह्यात असे काहीच घडत नाही. गोरगरीब जनतेचा विचार करून धरती आबा जातीय ग्राम उत्कर्ष अभियान योजना प्रभावीपणे राबविण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
धरती आबा जनजातीय ग्राम विकास अभियान योजनेअंतर्गत कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये या योजनेचा लाभ सुरू झालेला नाही किंवा आणखीन त्या दृष्टीने कोणतेही प्रशासकीय पाऊल उचलले गेले नाहीत. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील जिंतूरमध्ये 3 गावं आणि पालम तालुक्यामध्ये 2 गावं आहेत, वनभुजवाडी आणि कोळवाडी या योजनेमध्ये, पण अद्यापपर्यंतही त्या योजनेचा लाभ मिळालेला नाही. या योजनेचा लाभ मिळावा आणि याचबरोबर या अभियानाअंतर्गत जातीचे प्रमाणपत्र, घरकुल योजनेविषयीचे किंवा इतर ज्या काही सवलती आहेत ह्या सर्व सवलती मिळाव्यात अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे आणि निश्चित रूपाने कलेक्टर साहेबांनी त्याच्यावर विचार केलेला आहे आणि लवकरात लवकर आम्ही कळमनुरीशी संपर्क करून एकात्मक आदिवासी विकास प्रकल्पाच्या अधिकाऱ्याशी बोलून या तुमच्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू असं या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद आणि निश्चितच आमच्या समस्या सुटतील एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून थांबतो.